स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावन भूमीमधील त्यांचे जे 12 किल्ले आहे, जे शूर पराक्रमच्या माध्यमातून त्यांनी उभे केले आणि आजवरही ते सशक्तपणे उभे आहे. अशाच 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये सहभागी केलेले आहे. एक महत्वाची बाब म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये हे 12 किल्ले सहभागी झाल्यामुळे यांना जागतिक पातळीचा दर्जा मिळालेला आहे. तसेच संवर्धन आणि जतन हे त्याचे केले जाणार आहे. आज लहुजी शक्ती सेना तसेच मातंग समाजाच्या माध्यमातून हाच आनंद साजरा करण्यासाठी आम्ही छत्रपती शिवराय यांच्या पूर्णाकृती जो पुतळा आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. सर्वांसाठी हा आनंदाचा क्षण आहे. महत्वाचे म्हणजे जो मातंग समाज आजपर्यंत डावलला गेलेला आहे त्याचं छत्रपती शिवराय यांच्या कारकिर्दीमधलं जे योगदान आहे ते विसरता येत नाही. जरी नाव डावललं गेलं, जरी शूरवीर जे रामा मातंग असो, गोविंद मातंग असो, असे नाव हे डावलले गेले तरीही त्यांची कारकीर्द, त्यांचा इतिहास हा विसरता येत नाही. आज तोच मातंग समाज जो शूरवीर क्षत्रिय म्हणून ओळखला जायचा आणि आहे सुद्धा, आज त्यांच्याच माध्यमातून आपल्या pusad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आज आम्ही हार अर्पण केला आहे आणि लहुजी शक्ती सेनेमार्फत माझा सत्कार करण्यात आला आहे. त्यांचेही मी आभार मानतो. आणि आज जो आनंद उत्सव आहे त्यामध्ये मी सर्व भारतवर्षीयांना, सर्व महाराष्ट्रवासियांना, सर्व मराठी माणसांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं लहुजी वस्ताद साळवेंचं लहुजी शक्ती सेनेचं
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.